नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेत आपण बघणार आहोत की आता माही पुढे रमाचं सत्य आलेलं असतं, त्यामुळे ती घर सोडून जाते. परंतु आता सीमा तिच्या पुढे पदर पसरवते आणि तिला अडवते. दुसरीकडे मात्र आता आई आजीच्या खोलीमध्ये माही जाते आणि इतक्यातच आता तिथे अक्षय आल्यामुळे माही लपून बसते. पण तिच्या हातातलं झाकण मात्र खाली पडल्यामुळे आता अक्षय पुढे पुढे जाऊ लागतो, कारण त्याला शंका येते की इथे कपाटाच्या मागे कोणीतरी आहे आणि याची जाणीव मात्र माहीला होते, त्यामुळे ती तिचं तोंड आता जॅकेटमध्ये लपवते. परंतु आता इथे कोण लपलं आहे हे बघण्यासाठी अक्षय हळूहळू पाऊल पुढे टाकतच असतो आणि आता माही मात्र प्रचंड घाबरते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता माही नीलला म्हणते की मला लवकर लग्न करायचं आहे, तर नील तिला म्हणतो ठीक आहे, आजच्या आज लग्न करायचं आहे ना, आपण कोर्ट मॅरेज करू आणि असं म्हणून तो कॉल लावू लागतो आणि आता माही त्याला I love you म्हणते. दुसरीकडे समोरनं जात असणाऱ्या गाडीत तिची आई असते आणि तिची आई दुर्बीणमधनं आता हे सगळं बघत असते आणि ती नीलला आणि माहीला ओळखते, त्यामुळे आता तिला हे बघून प्रचंड धक्का बसतो. इकडे मात्र इन्स्पेक्टर अक्षयला फोन करून सांगतात की तुम्ही जे वर्णन सांगितलं होतं त्यानुसार आता आम्हाला बॉडी सापडलेली आहे आणि हे ऐकताच मात्र अक्षयच्या पायाखालची जमीन सरकते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.